काय माय हे बुडी नुसती झोपून राहिले, नुसती झोपून, काम तर काहीच करत नाही। मी तर कट्टावून गेली बाई या बाईलेत। ओ सासूबाई उठता की नाही? दिवस निघाला ना, दहा वाजले ना, कधी उठता? काय काय झोपाचा टाइम आहे का? चला उठा मुकाट्यानं। माय बाई काय बैरीगिरी झाली का हो तू? उठ ना बा। काय बाई खेडगी उठतही नाही बाई। काय म्हातारा माणूस मैन पडलं मात नशिबात येऊन। तरी म्हणलं होतं म्या मा माय बापाले की मला सासू सासरे पाहिजे नाही, तरी दिलं मला अशा पोराच्या गळ्यात बांधून। तरी माय बाप आहे पुरं नशीब फुटलं मायवाला तर सासू सासरे भेटले मला तर। अहो, उठा ना बा. ए बाई उठ ना, अहो, किती उशीर झाला, उठता का नाही आता? का फेकू पाणी?
<laughs> का व बाई, काऊन कल्ला करा लागले मा सुनीले? काऊन व बाई मीना, काय झालं? झोपू दे ना मा सुनीले, कायले त्रास देतो हो तिले? अव सासू सासऱ्याची सेवा करायला पाहिजे तो, आता त्याले त्रास देतो तू. कशी पोरगी आहे व तू? का असं शिकवलं तुले तो माय बापानं? काऊन आमचे येले करतो व तू? जगू दे ना सुद्या मतीनं. राहिलेच काय दिवस व बाई आमचे, थोड्याच दिवस राहिले हो बाई, मग तो मागचं पाप चाललं जाते हो बाई मीना. आधीच माया सुनीची तब्येत ठीक नाही राहत, जगू दे ना बिचारे तिले, करू दे ना आराम, बिमार पडली ना ते.
हे आलं खेडगं आता। काय बाई मी तर खरंच ना खूपच कटायली या दोघाले, मात नशीब येऊन पडा लागत होते का बाई या दोघींनी खेडगे। आले का फिरून? झालं वाटते फिरणं। आले आता इथं माझ्या डोकं खाले नाही, भूक लागली की चालले घराकडं। जस काय त्याची ठेवीच आहे इथं मापाशी, नुसते खाणं खाणं खाणं, सकाळ दुपार संध्याकाळ नुसतं खाणं। कमाई पाहिली तर कवडी की नाही, जरा तर कमावून आणायचं काही आणायचं, नुसतं मा नवऱ्याच्या भरोशावर खाते। काय माय कशी आले तर माय नशिबात खरोखरच ना। उठले वाटते मॅडम। अरे बाई उठ लवकर उठ, हे घरचे कामं कोण करून, उठा लवकर। नुसत्या झोपू झोपू राहत आहे, ते झाडझूड करायची राहिली, ते भांडे घासायचे राहिले, कोण करणार आहे ते? मी करणार आहो का सगळं? काय मीच करणार आहो का? तुम्ही काय आयते खातार का नुसते? चला उठा लवकर। अहो बाई जरासं अंग तपलं मायवालं, झोपू देव मला, आराम करू दे बाई जरासं। आज लय म्हणजे लय अंग असं जड झालं मायालं, मला काहीच करा वाटा नाही लागलं। ते नाटकं मायापाशी नाही चालत काय? लोट मुकाट्यानं कामाला लाग, दिन हाकलून घराच्या बाहेर, बिलकुल माझ्या घरात पाय ठेवू देणार नाही मग। बरं बाई उठतो ना उठतो।
बरं नाही वाटत का हो बाई शारदा?
अरे बाबा तुम्ही आले का? हो बाबा बरं नाही वाटत मला जरासं आज, म्हणजे अंग म्हणजे भयानक असं भारी भारी वाटायला लागलं मला, डोकंही खूप दुखा लागलं आणि अंग असं गरम झालं मला बाबा भयानकच.
आराम कर ना मग बाई जरासा, कर आराम. मी करतो ना, मी करतो झाडझूड, मी भांडे गिंडे घासून देतो, तू आराम कर. मला आठवते ना, मा शारदानं कधी आम्हाला त्रास दिला नसन. सासू सासऱ्यासारखं तर कधीच वागवलं नाही, मायबाप म्हणूनच आम्हाला दोघाले वागवलं रे बाईनं. हिचे उपकार तर मी कधीच विसरणार नाही बाई शारदा. तुये तुझ्यासारखी सून भेटणं म्हणजे नशीबच पाहिजे, आणि तुझ्याच नशिबात अशी सून आली. एवढं चांगलं आम्हाला वागवलं, तुलेच काऊन अशी सून भेटली हो बाई शारदा.
हो खेडग्या चांगला बोलत जाय जरासा, मी चांगली खाव, तुम्हीच खराब आहे दोघं जण, मा नशिबात येऊन पडले. एवढं घरात राहू द्या लागली माय आल्या, हेच लय झालं म्हणलं, नाही तर दुसरी असती तर आता हाकलून दिलं असतं तुम्हाला घराच्या बाहेर, समजलं ना? वागवा लागली हेच लय झालं, नाही तर दिन आज अनाथ आश्रमात टाकून बसा मग तिथं.
बरं बाई जाऊ दे ना मीना, चुप राही ना आता, होते ना. शारदा बाई झोपव तू, मी झाडझूड करतो अन भांडे घासून टाकतो, जाय तू आराम कर.
नाही बाबा ते चांगलं नाही वाटत मला, तुम्ही झाडझून केलेलं आणि भांडे घासणं मला अजिबात नाही आवडणार ते. मी करतो झाडझून, मीच करतो सगळं, तुम्ही आराम करा, तुमच्या आरामाचे दिवस आहे.
काय बाई शारदा, तुझ्या सारखी पोरगी माया नशिबात आली, लय चांगलं झालं. जरी तू माई पोरगी नसन, मायवाली सून नसन, तरी पोरेपेक्षा कमी नाही बाई शारदा तू. <laughs> तुय हे दुःख पाहू नाही शकत मी.
नका, तुमच्यासारखे बाप भेटला मले हेच माझे धन्य आहे. तुम्ही आहे तर लय आधार आहे मले. आणि माझे पोरगही लय चांगला आहे बाबा, पण ते ऐकत नाही ना हे पोरगी त्याले, ते तरी काय करणार बिचार. तुम्ही दोघाचा लय आधार आहे मले, रडू नका बाबा तुम्ही, या आराम करा बरं, मी करतो सगळं. हे पहा तुमच्या दोघाले समजावून सांगा लागले मी, लवकरात लवकर काम आटपून टाका हे सगळे, आणि झोपा गिपा बिलकुल जमणार नाही माझ्या घरात नाही, आणि बाजा खाता उचलून टाकायच्या, समजलं ना? बिलकुल माझ्या घरात नाही असं झोपून दिसायचं नाही, तुमच्या दोघाले सांगा लागले, नाही तर खायला देणार नाही मी, मरा मग उपाशीच.
रिकामे बसले तर घराच्या बाहेर हकलून देईन सरळ सरळ, नाही तर नेऊन टाकीन त्या अनाथ आश्रमात, समजलं ना? चला लागा कामाला लवकर लवकर. हो बाई करतो मी सगळं, करावंच लागली आता. झाडझूड करून टाकतो पहिले आणि मग भांडे घासतो. हा ते स्वयंपाक काय मी करणार आहो का मग? ते झाल्याबरोबर स्वयंपाक करून टाकायचा, समजलं? खायला कसं पाहिजे? सगळंच करतो बाई, सगळंच करतो मी, तू टेन्शन घेऊ नको बरं. जाय तू आराम कर, मी करतो सगळं. हा करा मग लवकर, रपा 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 काम करायचे, सांगितलं नाही म्हणतात नाही तर एक दिन बाहेर हकलून. चल लवकर लागा कामाले. येतो मी आता जराशी बाहेर चालले मी, काम आहे मला थोडं. तोपर्यंत सगळे काम आटपून निपटून तयार झाले पाहिजे सगळं, एकदम टाप टीप दिसलं पाहिजे मला घरी आल्याबरोबर, समजलं ना? हो बाई सगळं टापटीप करून ठेवतो मी. जाई तू काम करून ये बरं तू.
हो बाई करतो आम्ही दोघं सगळंच काम करून ठेवतो. जाय तुझे काम कर बरं तू जाय.
हा चालली मी, येतो मी. हा काम आहे मला थोडं, दुकानात चालली मी, मेकअपचं सामान आणावं लागते मला.
तू आराम कर व बाई, मी करून टाकतो सगळं लवकर लवकर.
नाही बाबा तुम्ही आराम करा, मी करतो सगळं, लवकर लवकर करतो मी. करा तुम्ही आराम, मी तेवढं झाडून गिरजून करून टाकतो आणि भांडे घासतो आणि लवकर स्वयंपाक करतो मी. करा आराम करा तुम्ही.
बरं बाई तुझ्या मतानं तू म्हणशील तसं, पण जरासा हातभार लावतो मी. असं कर, तू भांडे घास, मी झाडझूड करतो, जमते?
नाही बाबा काहीच करू नका तुम्ही, तुम्ही फक्त आराम करा, बाकी मी सांभाळतो सगळं. करा तुम्ही आराम. येतो मग मी, हा मी झाडून करतो. हा.
बरं बाई तुझ्या मतानं तू म्हणशील तसं कर.